नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नव्या एका व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार. रविवारसोबत आज आहे महाशिवरात्र. शिवरात्र निमित्त आजचा व्हिडिओ आहे. ऋतुराज बैठकीला गेला आहे. बैठकीला जाऊन आला की त्याला एका अकॅडमीमध्ये न्यायचं आहे, तिथं नेणार. नंतर मग पुढे दिवसभराचा प्रोग्राम असेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कशी बघते हो? चाललोय आता ऋतू दादाला सोडायला शाळेमध्ये. एका अकॅडमीमध्ये तो जॉईन झाला आहे, तिथं तिथं सोडणार. नंतर आम्ही मंदिरात जाणार, नाही का भूमी? हो ना, हो ना. Let's go. का भूमी? हे बोल, हे इकडे बघ. Let's go. चलो चलो, let's go. बोल बोल, let's go go. दादाला आम्ही आता सोडायला आलोय. आता दादा जाईल कुठे? दादा आपण इथे अकॅडमी आता सोडलंय दादाला. तर दादा तिथे ॲक्टिव्हिटी करेल, नाही का? आपण काय करायचं, आपण काय करायचं आता? ही आहे शाळा अभिनव ज्ञान मंदिर. माझं शिक्षण इथेच झालं. आता ही मोठी इमारत आहे, थोडी छोटी होती. आणि इथे सेवा सहयोग अकॅडमी आहे, तिथे त्याला आता ॲडमिशन घेतलेलं आहे. आज आहे त्याचा उशीर झाला आहे आज. भूमी आहे. ऋतूची एक्सरसाइज सुरू झाली. आज उशीर झाला त्याला. आता आम्ही निघालो, दादाला घ्यायला परत येऊ आपण. आता आम्ही चाललो मंदिरामध्ये. Bye Bhumi, bye. Let's go, let's go.
दर्शन रांगेत उभे तुम्ही. हे भूमी, हे बघ, हे हे बघ काय. बसा बसा. हे जे जे करायला ये भूमी, हे भूमी, हे बघ काय काय ग, जे जे करायला, जे जे करायला ये, जे जे करायला ये बाप्पाला, जे जे करा, जे जे करा तिकडे, जे जे करा बाप्पाला करा, जे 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 कर. नाही करत. हे बघ घंटे वाजवते आपल्याला, नाही घंटे वाजव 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 वाजव, मारलं माझ्या, वाजव. वाजली टंग वाजली. डाव्या बाजूला लेडीजचा, उजव्या बाजूला जेंट्स. आमचं दर्शन झालं आणि आम्हाला आता प्रसाद मिळाला आहे. हे बघ खिचडी आणि काय भेटलं भूमी आपल्याला, दाखव काय भेटलंय ते, काय दाखव. हे बघा उपवासाचं आहे ना, आता आम्ही खाणार. आम्ही आता आलो दादाला आणायला. तो बघ दादा आला पळत, आला ना, आला पळत. आता तर झालं. हे बघ कुठे गेला दादाला. आम्ही बारीक करायला घेतलाय म्हणून या अकॅडमीमध्ये टाकलंय. आता आम्ही चाललो. आता आपण कुठे जाणार? घरी. कुठे जायचं मम्मी?
घरी.
ऋतुराजला आता घरी आणलं आणि आज महाशिवरात्री आहे, त्यामुळे मोठा उपवास आहे आणि खायला पण खूप आणलं आहे. खजूर आहे, चिक्की आहे, केळीचे वेफर आहेत, बटाटा वेफर आहे आणि केळी पण आहेत. आणि भूमीने खायला सुरुवात केलेली आहे. ऋतुराज पण आता दमून आला आहे, खूप धावा धावला आहे तो आणि काय काय ॲक्टिव्हिटी केली तर सोबत तो निकूचा ब्लॉग बघतोय. तर आम्ही आता हा सर्व फलाहार आणि वेफरहार असे सगळं आम्ही करणार, खाणार आणि आम्ही आत्ता निघणार आहोत तमनाथला, तमनाथच्या शिवमंदिरामध्ये. तर आम्ही तिकडे गेल्यानंतर तिकडचं शूट करतो आणि तुम्हाला दाखवतो. तमनाथला पोचलो आम्ही. भूमी झोपलेली आहे. हम्म?
या मंदिराचा कायापालट झालेला आपल्याला दिसतो, याची सर्व भाविकांनी नोंद घ्यावी. भगवान रामभाऊ मैत्रे हवेली या भाविक भक्तांकडून एकशे एक रुपये देणगी आलेले देवस्थान समितीतर्फे त्यांच्या. स्नेहा पाल अमित उदय आठवले एकशे दहा रुपये देणगी आलेले देवस्थान समितीतर्फे त्यांचे हार्दिक आभार. स्नेहा गाडगे वसई या भक्ताकडून एकशे एक रुपये देणगी आलेले देवस्थान समितीतर्फे त्यांचे हार्दिक आभार. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ न करता पुढे पुढे चालत राहा. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जे भाविक उभे आहेत, भाविक गेलेले आहेत, त्यांना विनंती आहे की आपण दर्शन झाल्यानंतर ताबडतोब बाहेर येण्याची कृपा करावी. मंदिराच्या समोरच्या बाजूला भगवान महादेवाचे मुखमूर्ती आलेलं आहे. कविता रामदास पावडे नांदगाव या भक्तांकडून दोनशे दोन रुपये देणगी देवस्थान समितीतर्फे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
समितीतर्फे एक निवेदन आहे की जे जे व्यापारी या ठिकाणी आलेले आहेत त्यांना विनंती की आपापला कचरा आपण त्याची योग्य अशी विल्हेवाट लावायची आहे, याची सर्व विक्रेत्यांनी नोंद घ्यावी.
आवडली का? आवडली तुम्ही? छान आहे का? छान आहे. झोप झाली तुझी? झोप झाली? उपवासाची कुल्फी घेतले भूमीला, तर आम्ही पण खातो. छान आहे का? छान आहे. पालखी सोहळा आहे, त्यामुळे शिवतांडव प्रतिष्ठानतर्फे वादन आहे. ढोल पथक, नाशिक ढोल आणि आदिवासी भजनी मंडळ असं एकत्रित पालखी सोहळ्यात मिरवणूक आहे.
शिवरात्रीचा उपास सोडायला घेतलेला आहे. आजचा मेनू आहे भात आहे, वरण आहे,
मटर.
मटर, फ्लावर, शेंगा आणि ह्या शेंगा. भूमी ताट वाढते. भूमीला पण आता वाढलेलं आहे. तू खाशील ना भूमी? जेवशील तू? खाशील? शेंगा खाशील?
खा.
जेवते ना तू? जेवशील ना? आणि आपली एक मॅच पण लागलेली आहे, इंडिया पाकिस्तान. आणि भूमी जेवायला बसले. एकशे पाचला दोन. तर व्हिडिओचा एंड करतोय. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Good night. हर हर महादेव.